रामकृष्ण हरी. मामा एकदा बोला ना, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आमचं सौभाग्य आहे, आमचं सौभाग्य आहे की आपल्या मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीसचे ज्यांनी ही दिंडी म्हणजे गेट ऑफ इंडियापासून आमच्या वडिलांनी सुरू केली, परंतु आमच्या वडिलाला प्रेरणा मिळाली त्यांच्या आईची, त्यांना त्यांच्या आईची, त्यांना त्यांच्या वडिला, असं करत उमाबाई गणपत शिवदास आमच्या वडिलांच्या पणजी, त्यांनी दोन हजार चौदा एकोणीसशे चौदापर्यंत वारी केली.
विठ्ठल विठ्ठल. हा. हम्म. विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी विठ्ठल.
त्यानंतर त्यांचा त्यांचा मुलगा निवृत्ती गणपत शिवदास, त्यांनी दोन हजार छत्तीसपर्यंत वारी केली. त्यानंतर त्यांची मुलगी मंजुळा शिवदास लग्ना अगोदरपर्यंत, पण त्यानंतर नाव झालं कारंडे, त्यांनी सत्याहत्तर पण केली. आणि त्यानंतर मंजुळाचा मुलगा पांडुरंग म्हणजे माझे वडील, त्यांनी सत्याहत्तर नंतर अठ्ठ्याहत्तरला जी गेट ऑफ इंडियावर दिंडी सुरू केली ती आज तागायत चालू आहे. आणि माझंही सौभाग्य की मी वारकरी संप्रदायात फार उशिरा का होईन तो आलो, पण आता ह्या नामस्मरणामध्ये आता ही मी तुम्हाला प्रस्तावना ह्यासाठी दिली की माझ्या नामस्मरणाच्या वहीला आमच्या मामाचा, सातारकर मामांचा हात लागलेला आहे.
रामकृष्ण हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी विठ्ठल.
खूप छान माऊली राम. आणि माझा नाममंत्र जप आहे रामकृष्ण.
हं.
एकदा बोला रामकृष्ण विठ्ठल केशवा विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल रामकृष्ण केशव माधवा.
बघा बरं आता त्यांचा आता एक मिनिट.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशव माधव.
खूप छान, खूप छान माऊली. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशव माधव.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशव माधव.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
कृष्ण हरी विठ्ठल केशव माधव.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशव माधव.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
कृष्ण हरी विठ्ठल केशव माधव.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
विठ्ठल केशव माधव.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल.
हरी.
खूप छान. आमचं सौभाग्य की आमच्या मामाचा हात आमच्या नामस्मरणाच्या वहीला लागला. खूप खूप धन्यवाद मामा. एक वाक्य तुम्ही सांगा, नामस्मरण लिहिताना तुम्हाला कसं वाटलं?
छान, अगदी समाधान वाटते. अतिशय अगदी देवाचं नाव घेता आलं, लिहिता आलं, हे भाग्य.
बऱ्याच दिवसातून लेखणी हातात घेतली ना? खूप छान, फार सुंदर माऊली, खूप छान. धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.